ऊसाचे रोपं तयार करण्यासाठी जी काही आवश्यक असलेली आर्द्रता आहे किंवा टेम्परेचर मेंटेन करण्याच्या अनुषंगानं अत्यंत म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अपेक्षित जे काही तापमान आहे तर ते मेंटेन करणं गरजेचं आहे. तर त्याच अनुषंगानं इथं जे आहे ते 21 शुगर्सचं जी काही 21 शुगर्सचं जी काही इथं हे नर्सरी आहे तर त्याच्यामध्ये पॉलिटनेलचं जे आहे ते कामकाज करण्यात येत आहे. ह्याच्यासाठी अशा पद्धतीचे 1, 2, 3, 4, 5 आणि हे 6 अशा पद्धतीनं 6 पॉलिटनेल उभे करण्यात येत आहेत. आणि ह्या पॉलिटनेलमध्येच जे आहे ते रुटिंगसाठी जे आहे ते हे स्ट्रक्चर उभे केलेले आहे. याच्यामध्ये अपेक्षित जो काही सायंटिफिक सगळा मीडिया जो आहे तो तयार करून व्यवस्थितरित्या त्याच्यात गांडूळ खत वापरणं असेल किंवा पहिल्यांदा जे काही अपेक्षित बेणे प्रक्रिया असतील तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो वापर करून ह्याच्यामध्ये रोप जे आहे ते तयार करण्यात येते. जे 10 दिवस ह्याच्यामध्ये झाल्यानंतर हे पलीकडच्या ह्याच्यामध्ये ते शिफ्ट करण्यात येईल. अशा पद्धतीचं हे नियोजन.